गडकरींना लोकसभेमध्ये जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार नव्हते त्यांना रस्त्या रस्त्यांना फिरावं लागलं होतं आणि फडणवीसांना आता गल्ली गल्लीनं घरोघरी फिरावं लागत आहे काँग्रेस पक्षाची उमेदवारी अगदी वेळेवर जाहीर झाली थोडी पूर्वतयारी जर आपली असती तर निश्चितच नागपूर शहरामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष जिंकू शकला डी एम के फॅक्टर हा जो नॅरेटिव्ह आहे हा बी जे पी पोलराईज पॉलिटिक्ससाठी हा वापरत असतो एवढ्या जागा भि बिना तयारीनं किंवा झोपलेल्या काँग्रेसने एवढ्या जागा निवडून येत नाही एखादी जागा निवडणूक जिंकली किंवा हारली याच्यानं आपल्याला त्या पक्षाचं विश्लेषण करता येत नाही तुम्हाला ताजमहल बांधायचं असेल तुम्ही स्वतःचं बांधा ना सरकारच्या पैशातून नाही बांधा ना जागा वाटपाचा तिढा आमचा नाही आहे जागा वाटपाचा तिढा कदाचित ह्या खोके सरकारचा असू शकतो जे लबाडीनं स्थापन झालेलं सरकार आहे जे खोके सरकार आहे हेच ह्या खोके सरकारला ह्या राज्यातून हद्दपार करणे हाच ध्येय आहे नमस्कार मित्रांनो द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी सध्या महाराष्ट्र दौऱ्यावर आहे आणि मी आत्ता आहे नागपूर शहरामध्ये आणि आज मी नागपूर शहरामध्ये बोलणार आहे प्रफुल्ल सरांची सर ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे का राष्ट्रीय सचिव आहेत हरियाणाचे प्रभारी आहेत आणि इथले काँग्रेसचे महत्त्वाचे नेतेही आहेत नागपुरातले विदर्भातले असं म्हणायला हरकत नाही तर त्यांच्याशी आज बोलणार आहे सर स्वागत आहे तुमचं पॉलिटिक्समध्ये धन्यवाद सर uh, पहिलाच प्रश्न लोकसभेच्या अनुषंगाने विचारायचं वाटतो हो कारण का uh, निकाल लागून काही जास्त दिवस झालेले नाही आहेत विदर्भामध्ये काँग्रेसने uh, बाजी मारली विदर्भामध्ये काँग्रेस पुनर्जीवित झाले असं चित्र उभं राहिलं आहे नागपूरमधली सीट वगळता बाकी सगळीकडे uh, परफॉर्मन्स काँग्रेसचा खूप उत्तम झाला होता आणि नागपूरचाही विचार करायचा झाला तर गडकरीपूर्वी पूर्वी म्हणाले होते की मला प्रचाराला उतरायची गरज नाही आहे पण त्यांचं लीड ज्या पद्धतीचं आपण बघितलं तर काँग्रेसला चांगली टक्कर दिली नागपूरमध्ये असं म्हणायला हरकत नाही तर लोकसभेचीच ही ट्रेल काँग्रेसची विधानसभेतही दिसेल का हा माझा पहिला प्रश्न आहे निश्चितच विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे आणि विदर्भामध्ये सा विदर्भा सातत्यानं काँग्रेसला सा साथ दिलेली आहे दोन हजार चौदामध्ये ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या प्रचाराचा रणधुमाळी मोदी सर मोदीच्या कार्यकाळामध्ये झाली तर त्या लहरीमध्ये भारतीय जनता पक्ष या ठिकाणी निवडून आलेला होता मात्र या निवडणुकीमध्ये आपण लक्षात घेतलं घ्याल की संपूर्ण देशभरामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण झालं होतं की ज्या आश्वासनाच्या आधारावरती मोदी सत्तेत आले त्या आश्वासनांपैकी कुठल्याच आश्वासनांची पूर्तता झालेली नाही निवड खोटं गोष्ट लोकांपुढं ठेवून सातत्यानं ठेवून चांगले दिनची कल्पना करून यांनी सत्ता हस्तगत केली मात्र सामान्य लोकांचं कमरडं मोडण्याचं काम त्यांचे आर्थिक सामाजिक राजकीय संपूर्ण व्यवस्था ह्या देशातली जे संविधानिक आणि लोकशाही व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये झाला त्याच्या विरोधातला एक जनक्षोभ त्याची सुरुवात विदर्भातून झालेली होती नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये जर आपण बघितलं की गडकरी साहेबांनी दावा केला होता की मी पाच लाखापेक्षा अधिक मताधिक्याने मी निवडून येईल आणि मी प्रचारामध्ये सुद्धा उतरणार नाही काँग्रेस पक्षाची उमेदवारी अगदी वेळेवर जाहीर झाली उमेदवारी निश्चितीच्या संदर्भात जो झालेला विलंब थोडी पूर्वतयारी जर आपली असती तर निश्चितच नागपूर शहरामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष जिंकू शकला असता mm -hmm. मात्र जी पाच लाखाची मार्जिन एक लाख अडतीस हजारावरती आलेली आहे आणि mm -hmm. दिवस जर आम्हाला पुन्हा थोडे अधिक मिळाले असते तर आम्ही निश्चितच निवडणूक जिंकलो असतो सर डी एम के फॅक्टर जो महत्त्वाचा मानला जातो म्हणजे दलित मुस्लिम आणि कुणबी समाज यासंदर्भातला जो फॅक्टर आहे तो लोकसभेला खूप प्रमाणात महाविकास आघाडीच्या आणि खास करून काँग्रेसच्या बाजूने गेलेला आपल्याला सगळ्यांना दिसला विधानसभेत नागपूर शहराचा विचार करता झाला तर इथल्या इथले जे काही विधानसभा मतदारसंघ पडतात तर त्याच्यामध्ये डी एम के फॅक्टर किती महत्त्वाचा आहे आणि तो काँग्रेससाठी किती महत्त्वाचा आहे आता त्याबद्दल काय सांगा डी एम के फॅक्टर हा जो नॅरेटिव्ह आहे हा बीजेपी पोलराईज पॉलिटिक्ससाठी हा वापरत असतो असा डीएमके वगैरे काही फॅक्टर राहत नाही mm -hmm. निवडणुका ह्या सर्वच मतदाराच्या असतात आणि सर्व जाती धर्माचे मतदार करत असतात सामान्य लोकांचा जनक्षोभ होता mm -hmm. सामान्य लोकांचा मँडेट होता हे mm -hmm. कुठल्या जातीचं मँडेट नव्हतं mm -hmm. आज संविधान कुठल्या जातीचं नाही आहे संविधान फक्त कुठल्या धर्माचं नाही आहे संविधान सर्व धर्मियांचं आहे संविधान वाचलं पाहिजे ह्या देशातली लोकशाही वाचली पाहिजे यासाठी सर्व जातीच्या लोकांनी या ठिकाणी मतपरिवर्तन केलं आणि काँग्रेसला निवडून दिलेलं सर mm -hmm. uh, तुम्ही दोन हजार चौदाला uh, इथले uh, नागपूर दक्षिण पश्चिमचे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती uh, दोन हजार चौदाला जर पूर्ण स्विंग मध्ये बीजेपी होती मोदी लाटेच्या मोदी लाटेवर स्वार होती त्या परिस्थितीत तुम्ही फडणवीसांविरोधात निवडणूक लढवली होती आता सुद्धा फडणवीसांना जर का थांबवायचं असेल नागपूरच्या मतदारसंघामध्ये तर काँग्रेसची रणनीती नेमकी काय असू शकते कारण का गडकरींनंतर नागपुरातला जो महत्वाचा चेहरा आहे बीजेपीनं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि विदर्भामध्ये त्यांची आयडेंटिटी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जपलेली आहे तर त्यांच्या विरोधात आत्ता काँग्रेसची रणनीती काय असू शकते गडकरींना लोकसभेमध्ये जे निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार नव्हते त्यांना रस्त्या रस्त्यांना फिरावं लागलं होतं आणि फडणवीसांना आता गल्ली गल्लीनं घरोघरी फिरावं लागत आहे ज्या पद्धतीनं ह्या मतदारसंघामध्ये जे मताधिक्य याआधी भारतीय जनता पक्ष मिळवत होतं आणि ह्या निवडणुकीमध्ये जर बघितलं तर तेहत्तीस हजाराची गॅप राहिलेली आहे आणि मला असं वाटते की पूर्णत नॅरेटिव्ह जो नॅरेटिव्ह आणि सर्वसामान्य मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवत त्या विश्वा मुख्यमंत्री बनवलं mm -hmm. आता जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी पाच वर्ष महाराष्ट्रासारख्या अत्यंत महत्त्वाच्या राज्याचे ते सलग पाच वर्ष मुख्यमंत्री होते अडीच वर्ष विरोधी पक्षनेते आणि आता उपमुख्यमंत्री यानंतरही ह्या सामान्य लोकांच्या जीवनामध्ये काही बदल झाला असं दिसत नाही आहे किंवा त्यांच्या नावाने नोंद व्हावी असं मतदारसंघामध्ये एकही काम नाही आहे त्यामुळे ते कशाच्या आधारावरती लोकांकडे मतदान मागायला चालले हा प्रश्न मतदार विचारतात आहे <laughs> त्यामुळे आमचं आमची आम्च, काँग्रेस पक्ष नागपूर शहरातल्या साही जागेवर अत्यंत गांभीर्यानं निवडणूक लढणार आहे आणि फक्त नागपुरातल्या शहरातल्या सहाच नाही तर जिल्ह्यातल्या पूर्ण बाराच्या बारा जागा आम्ही गांभीर्यानं लढून बाराच्या बारा जागा आम्ही जिंकू महाविकास आघाडीची उमेदवार ज्या ज्या ठिकाणी राहील तिथे निश्चितपणानं महाविकास आघाडी निवडणूक जिंकेल असा सर एक माझं निरीक्षण फक्त मी नोंदवतो की मी जेव्हा इथल्या लोकांशी बोलत होतो तर महाराष्ट्राच्या दौऱ्यात लोकांशी वॉकॉकच्या निमित्ताने बोलतो आहे तर इथल्या बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की निवडणूक आली की नागपुरातली काँग्रेस जागी होते तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल म्हणजे हा लोकांचा आरोप किंवा हे लोकांचं एक निरीक्षण आहे त्याबद्दल तुमचं मत काय नाही काँग्रेस म्हणजे कोण काँग्रेस म्हणजे लोक त्यामुळे लोकांचीच <laughs> <जीद> काँग्रेस आहे <laughs> मासेस काही खोट्या प्रचाराला बळी पडले आणि ते शिफ्ट झाले होते आता त्या सर्व लोकांना लक्षात येऊन राहिलं की आपली फसवणूक झाली हु. आपल्यासोबत भावनिक खेळ झालेला आहे त्यामुळे मासेस जागा झाला ना हु. मासेसला लक्षात आलं जर ते लक्षात आलं नसतं तर जे पाच लाखाची लीडची गोष्ट करणारे एक अडतीसवर आले नसते विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे परिणाम आलेले आहेत आपल्या लक्षात येईल की काँग्रेस पक्षाच्या संघटनिक दृष्टिकोनातून सुद्धा काँग्रेस पक्षाची तयारी भक्कम आहे एवढ्या जागा बिना तयारीनं किंवा झोपलेल्या काँग्रेसने एवढ्या जागा निवडून येत नाही एखादी जागा निवडणूक जिंकली किंवा हारली <laughs> याच्यानं आपल्याला त्या पक्षाचं विश्लेषण करता येत नाही ओके सर आता तुमच्या विजनच्या बाबतीत मला प्रश्न विचारायचे होते की आगामी विधानसभेच्या वेळी नागपूर शहरातल्या विधानसभा मतदारसंघ आहे त्यांच्यासाठी काँग्रेसचं नेमकं विजन काय असेल कारण मी मी एक उदाहरणादाखल म्हणून विचारतो की दक्षिण पश्चिम मध्ये आर एस एस बहुल मतदारसंघ आहे असं म्हणलं आहे इथे प्रभाव बऱ्यापैकी आहे भाजपचे कोर वोटर सुद्धा इथे आहेत तर अशा वेळी भाजपला टॅकल करायचं असेल तर नागपूर नागपूरकरांसाठी तुमचं विजन काय असणार आहे यंदा आमचा अजेंडा हा लोकांचा अजेंडा राहील लोकांना काय पाहिजे लोकांना लोकांनी सिमेंट रस्त्याची मागणी नव्हती केली लोकांनी मेट्रो रेलची मागणी केली नाही लोकांनी मोठाले स्पोर्ट्स क्लब प्रायव्हेटाईज करा यासाठीच्या मागण्या नाही आहेत <laughs> खाजगीकरण करा हे लोकांची मागणी नाही आहे लोकांची जी जी मागणी असेल ज्यात सर्व तात्कालिक गोष्टींवरती आम्हाला विचार करावा लागेल लोक महत्वाचे हो <laughs> तुमचा अजेंडा तुम्ही तुम्हाला तुम्हाला ताजमहल बांधायचा असेल तुम्ही स्वतःचा बांधा ना सरकारच्या पैशातून नाही बांधा ना त्यामुळे लोकांना काय पाहिजे हे महत्वाचं आहे तुम्ही काय प्रोव्हाइड लोकांना आजच्या लो, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आरोग्य शिक्षण रोजगार ह्या तीन अत्यंत महत्वाच्या मूलभूत गरजा आहेत त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून ह्या संपूर्ण शहरातल्या सिवर लाईनचा बट्ट्याबळ बसलेला आहे आज बघा की थोड्याशा पावसानं शहरात शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये पाऊस पाणी घुसून राहिलेलं आहे mm -hmm. ड्रेनेज डिस्पोजल सिस्टीम पूर्णतः कोलॅप झालेली आहे नवीन यू डी सी पी आर आला त्यामध्ये एफ एस आय वाढला तुमच्या टेनॅमेंटची संख्या वाढली टेनॅमेंट डेन्सिटी वाढली मात्र तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे जे नेटवर्क आहे सिव्हिज डिस्पोजल नेटवर्क ते जशाचं तसंच होतं त्याचा परिणाम काय झाला त्या कोलॅप झाल्या जुन्या सिमेंटचे पाईप फुटले त्याला रिपेअर रखरखावसाठी मेंटेनन्ससाठी तुमची प्रोव्हिजन नाही आहे ह्या शहरामध्ये नागनदीच खूप आपण उदाहरण करतो गडकरी साहेबांनी नदीच्या मधून बोट चालवण्याचं स्वप्न पाहिलं होत ते शुद्ध पाणी राहील आणि ते बोट चालव आज नाग नदी तुम्हाला एक दिसते हो पण जमिनीच्या आतमध्ये किती नागनद्या किती पोल्युटेड वॉटर तुमच्या संपूर्ण जमिनीमध्ये पोल्युशन झाला आज महानगरपालिकेमध्ये दहा तक्रारी जर येत असतील ना तर सात तक्रारी ह्या लाईनच्या संबंधित तक्रारी घेऊन राहिलेल्या ह्या hmm. नेटवर्कवरती कोण काम करणार आहे कसं काम होणार आहे तर याच्यावर येण्याचं काहीच लक्ष नव्हतं हो आमचे मूलभूत जे प्रश्न आहे नागरिकांचे त्या प्रश्नांवरती आमचा फोकस राहणार हो। आहे uh, आत्ता uh, जे जागा सगळे तिढे निर्माण होत आहेत संपूर्ण राज्यभरात ही परिस्थिती आहे कारण का पूर्वी कसं दोन तीनच पक्ष लढायचे आता सहा uh, पक्ष अचानक लोकांसमोर आहेत आणि सहा पक्षांमध्ये सुद्धा प्रत्येकाला कोणती जागा आहे पुरातन मतदारसंघ कोणाच्या नावावर होता या सगळ्या गोष्टींच्या अडचणीतील नागपुरात तशी स्थिती तुम्हाला वाटते नाही नाही सर्व जागा ज्या आहे तीन वेगवेगळे पक्ष असले तरी एकत्रित महाविकास आघाडी म्हणून लढून राहिलेली आहे त्यामुळे कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला सिंबॉल आहे आणि कुठला उमेदवार आहे हे गौण आहे महत्वाचं काय महाविकास आघाडी आहे आणि हे जे सरकार आहे जे लबाडीनं स्थापन झालेलं सरकार आहे जे खोके सरकार आहे हेच ह्या खोके सरकारला ह्या राज्यातून हद्दपार करणे यांना परास्त करणे हाच ध्येय आहे त्यामुळे जागा वाटपाचा तिढा आमचा नाही आहे जागा वाटपाचा तिढा कदाचित ह्या खोके सरकारचा असू शकतो सर आता तुम्ही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे का राष्ट्रीय सचिव आहात हरियाणाची सुद्धा प्रभारी आहात तर नागपूर शहरासाठी कुठली जबाबदारी घ्यावीशी वाटते का पक्ष जी जी जबाबदारी देईल देत राहते ती ती मी आ, सांभाळण्याचा सा माझा प्रयत्न असतो प्रामाणिक प्रयत्न माझा राहतो पक्षांनी माझ्यावर विश्वास टाकला खडगेसाहेबांनी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी यांनी माझ्यावर विश्वास टाकला राष्ट्रीय सचिव ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी माझ्याकडे त्यांनी दिली आता हरियाणा हे निवडणूक हरियाणामध्ये पण निवडणूक आहे ती सध्या जबाबदारी आहे पक्ष जी जी जबाबदारी देईल ती ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा माझा प्रयत्न आहे आ, सर खूप खूप धन्यवाद तुमचे तुम्ही पॉलिटिक्सशी संवाद साधलात आपण वेळोवेळी वे पुन्हा पुन्हा भेटत राहू mm. विधानसभेचं वातावरण आहे ना पुन्हा yes. नागपूर दौरा होईल त्यावेळी तुमची भेट नक्कीच होईल मी आशा करतो थँक्यू सर आणि आपल्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचा लाडका आवाहन तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि त्या पॉलिटिक्सला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद